आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. आपल्या मुलीवर झालेल्या लैंगिक शोषणाचा बदला घेण्यासाठी एका व्यक्तीनं कुवैतहून भारतात प्रवास केल्याची घटना समोर आली. आरोपीनं भारतात येऊन आपल्या बारा वर्षाच्या मुलीला छळणाऱ्याची हत्या केली आहे. एवढंच नव्हे तर आरोपीनं पुन्हा कुवैतला गेल्यावर एक व्हिडिओ जारी करत हत्या केल्याची कबुली दिली आहे. शिवाय आरोपीला का मारलं याचं कारण देखील व्हिडिओमध्ये सांगितलंय. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली असून पोलीस प्रशासन खडबडून जागं झालंय. एका वृत्तपत्राने दिलेल्या माहितीनुसार आरोपी व्यक्ती आपल्या पत्नीसह कुवैतला वास्तव्याला आहे, तर त्याची बारा वर्षांची मुलगी आरोपीच्या मेहुणी आणि मेहुणीच्या घरी राहायला असते. मात्र मेहुणीच्या सासऱ्यांनी काही दिवसांपूर्वी बारा वर्षीय मुलीचा लैंगिक छळ करण्याचा प्रयत्न केला होता. मेहुणीच्या सासऱ्याकडून पीडितेवर जबरदस्ती होत असताना तिने आरडाओरडा केला, तेव्हा आरोपीची मेहुणी घटनास्थळी धावत आली आणि मोठा अनर्थ टळला. अलीकडेच आरोपीची पत्नी भारतात आल्यानंतर तिला हा सगळा प्रकार समजला. यानंतर आरोपीनं आपल्या पत्नीला पोलिसात जाऊन तक्रार देण्यास सांगितलं. त्यानुसार पोलिसांमध्ये तक्रार देण्यात आली. मात्र पोलिसांनी आरोपीवर काहीच कारवाई केली नाही, केवळ समन्स बजावून सोडून दिलं. यानंतर आरोपीनं पुन्हा आपल्या पत्नीला पोलीस ठाण्यात जायला सांगून गुन्हा दाखल करण्याची मागणी करायला लावली, पण पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. उलट पीडित मुलीच्या आईला तुरुंगात टाकण्याची धमकी दिली, असा आरोप आरोपी व्यक्तीनं कुवैतहून जारी केलेल्या व्हिडिओत केलाय. पोलिसांमध्ये तक्रार देऊनही कोणतीच कारवाई केली जात नाही हे लक्षात आल्यानंतर आरोपीनंच कायदा हातात घेऊन मुलीचा छळ करण्याचा काटा काढायचं ठरवलं. त्यानुसार आरोपी व्यक्ती कुवैतहून आंध्र प्रदेशातील ओबुलावरील पल्ली इथं गावी आला. सात डिसेंबरला त्याने मुलीला छळणाऱ्या मेहुणीच्या सासऱ्याची चाकून भोसकून खून केला. त्यानंतर आरोपी पुन्हा कुवैतला निघून गेला. दुसरीकडे ही हत्या कोणी केली याचा ओबुलावरीपल्ली पोलिसांना काही सुगावा लागत नव्हता. दरम्यान पीडित मुलीच्या वडिलांनी कुवैतमधून व्हिडिओ जारी करत हत्येची कबुली दिली. शिवाय आपण ही हत्या केली का केली याचं कारणही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर ओबुलावरीपल्ली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पी महेश यांनी आरोपीचा दावा फेटाळून लावला आहे. पीडित मुलीचं लैंगिक शोषण झाल्याची कसलीही तक्रार दाखल करण्यात आली नव्हती. मुलीची आई आणि तिची बहीण यांच्यात कौटुंबिक वाद आहेत. या हत्येमागं पीडितेच्या वडिलांसह इतरही सदस्यांचा हात आहे. लवकरच आम्ही या घटनेचं काळंबेरं समोर आणू. पीडितेच्या वडिलांकडून घटनेला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला जातोय, अशी प्रतिक्रिया पी महेश यांनी दिली आहे. या घटनेचा अधिक तपास ओबुलावरीपल्ली हे पोलीस करीत आहेत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.